नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो आज वैजापूर जांबरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आवक झालेली आहे मित्रांनो 30 साधनं आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव जांबरगाव कांदा मार्केट. लाईव्ह निलाव बघणार आहोत मित्रांनो आज. डागी कांदा 275 रुपये. डागी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पिकअप मधला माल 275, 275. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता माल. माऊली, का भाव झाली? 900 रुपये. ठीक आहे, 900 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? टाकळी सागर. नाव काय म्हटलं? शिनगरे. ठीक आहे, 900 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी. 55-60 साईज आहे, 900 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 45-65 साईज आहे. ट्रॅक्टर मारला आहे. भाव काय झाला माऊली? माऊली, आपले काय भाव गेले कांदे? हां, 1020 का? ओके, 1020 रुपये गेलेले. गाडीमधला माल मित्रांनो, पिकअपमधला बघू शकता क्वालिटी, आवरेज माल आहे. 55-65 साईज आहे मित्रांनो. भाव काय गेले? 850 रुपये. ओके. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, 45-65 साईज आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. ओ माऊली, काका, कांदे का भाव झाले आपले? भाव काय गेले? 1200 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? कौटगाव. 1200 रुपये गेले. भावपट्टी द्या. नाव काय म्हटले?
1205 रुपये.
1205 आहे का? ठीक आहे, काय अडचण नाही. नाव काय म्हटले?
शरद गायकवाड.
गायकवाड पाटील. ठीक आहे, 1210 रुपये. जांबरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. बियाणं कोणतं?
पंचगंगाचं.
पंचगंगाचं आहे का? 1210 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. बघू शकता क्वालिटी मालाची, 45-60 साईज आहे. भाव काय झाले? 850. ओके. कुठला कांदा कुठला? वांजरगाव. 850 रुपये गेलेला आहे मित्रांनो.
रिक्षा मधला माल आहे मित्रांनो, रिक्षा मधला 45-55 साईज बघू शकता क्वालिटी मालाची, अवरेज माल आहे. माऊली, भाव काय झाले? ओ माऊली, आपले काय भाव गेले? 650. ओके, 650 रुपये गेलेले. डागी कांदा आहे मित्रांनो, डागी रिक्षा मधला माल आहे. माऊली, काय बदल कांदे?
525.
525 रुपये डागी कांदा आहे, बघू शकता क्वालिटी मालाची, 525. ओके. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, डागी ट्रॅक्टर मधला बघू शकता डागी. डागी भाव काय झाले माऊली? का हो गेला डागी कांदा?
अहो, लय बिकट परिस्थिती आहे. आम्ही ना यांना देव देव भरला आणि तो गेला फक्त 250 रुपये.
फक्त 250 रुपये गेलेले.
250 रुपये. आता ट्रॅक्टरवाल्याला 2000 रुपये भाडं द्यायचं.
परवडतं का एवढ्या भावात परवडतं?
अहो, काहीच पुरत नाही कांदे आता आहे ना, फक्त दुसरं टेलर डायरेक्ट उखंडर दाबून देणार.
डायरेक्ट उखड.
उखंडर डायरेक्ट, अवघड आहे लई.
250 रुपये गेलेला आहे मित्रांनो फक्त, बघू शकता ट्रॅक्टर मधला आहे माल, आवरेज माल आहे मित्रांनो, रिक्षा मधला 45-55 साईज, मालाची क्वालिटी बघू शकता.
675.
675. कुठला कांदा कुठला आहे? सटाणा. 675 रुपये गेलेले. 800 रुपये पिकअप मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, 45-60 साईज, 800 रुपये गेलेला आहे का? ह्यो किती जाईल? 800, 825. ओके. पिकअप मधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची, 55-65 साईज मित्रांनो. भाव काय जाईल माऊली?
1330.
1330 रुपये गेलेलं. कुठला कांदा कुठला आहे? हां, जाणेपळ. बरं, कसं करायला म्हणजे काय वाटलं आज? चांगले गेले कमी? चांगलं चालू राहिलं.
तिसरी खेपी लगातार.
हेच भाव चालेल. ठीक आहे, धन्यवाद दादा. 1330 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता आवरेज माल मित्रांनो, छोटा ते माल, मालाची क्वालिटी बघू शकता, 45-55 साईज आहे, आवरेज माल आहे. भाव काय झालं माऊल्या? भाव काय गेले? 700 रुपये गेलेले, बघू शकता. कमी गेला का? 700 रुपये गेलेले. काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या अपेक्षा तरी ते 900 रुपयाला जायला पाहिजे, 900 जाईल शिरसगावला.
900 रुपये गेलेला आहे पहिलं, आता तिथे किती? 700 रुपये.
शिरसगावलाच नाही लागत हो. हॅलो, शिरसगाव माल.
रिक्षा मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची, 50 ते 60 साईज आहे, रिक्षा मधला आहे. भाव काय झाले दादा? भाव काय गेले?
980.
980 रुपये गेले. भाव पट्टे द्या. 980 रुपये गेलेले आहे. परवडतं का एवढ्या भावात? ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, चमक आहे मालाला, बघू शकता क्वालिटी मालाची, 45-60 साईज मित्रांनो.
भाव काय गेले? 1000 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, डागी कांदा आहे, डागी चोपडा. बघू शकता क्वालिटी. काय भाव झाले? भाव काय झाले? 180 रुपये गेलेले. परवडतं का एवढा भाव? परवडतं? कॅन्सल करून टाकलं. काय भाव पाहिजे होता आपल्याला?
55पर्यंत, 200, 250, 55.
250-300 रुपये गेला पाहिजे. ठीक आहे. 180 रुपये गेला मित्रांनो, 180 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. बघू शकता क्वालिटी मालाची. 55-65 साईज मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. हे काय भाव झाले? 700, 900, 900. ओके, 900 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मारला माल आहे सुपर क्वालिटीचा. 45-65 साईज आहे मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाले? 1290. कुठला कांदा, कुठला दादा? शिरसगाव. नाव काय म्हटलं? निंबाळकर पाटील आहे. बियाणं कोणतं आहे दादा? पंचगंगाचं आहे. कसं काय बियाणं टिकायला? चांगलं आहे का? 1290 रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना यूट्यूब. 1290 रुपये.
1310, एक वेळ 1315, 1315, 1315, 1315, एक वेळ 1315, दोन वेळ. 1315 रुपये, एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, 20, 20, 1320, साई समर्थ, साई समर्थ.
1320 रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता क्वालिटी. 65 साईज आहे. 1320. 830 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, 830 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. 45-60 साईज आहे.